देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तहसील अंतर्गत संजय गांधी निराधार योजना विभागाकडून अनुदान मिळत असताना अनुदानाची रक्कम प्रति महिन्याला जमा होत नसल्यामुळे उदरनिर्वाह चालत नाही. त्यामुळे दिव्यांग निराधारांना विशेष बाब म्हणून प्रति महिन्याला अनुदान वाटप करण्यात यावे, असे निवेदन गंगाखेड तहसीलदार यांना 17 रोजी देण्यात आले. निवेदनावर दिव्यांग बांधवांच्या सह्या आहेत. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रति महिन्याला अनुदान मिळत नसल्यामुळे प्राधान्य निराधार प्रति महिन्याच्या 5 तारखेला अनुदान देण्यात यावे. याबरोबरच संजय गांधी दिव्यांग लाभार्थींना प्रति महिना 1500 ते 4000 रुपये अनुदान देण्यात यावे, असेही निवेदनावर म्हटले आहे. दिव्यांग बांधवांनी दिलेल्या निवेदनावर हरिश्चंद्र पोले, विलास भालेराव, मोहन केंद्रे, जगन्नाथ टुले, रामभाऊ निळे, सुनीता मुंडे, श्रुती कातकडे, रेखा जाधव, विठ्ठल मुसळे, रमेश केंद्रे, पांडुरंग कातकडे, राजेभाऊ चव्हाण, संजय राठोड, तुकाराम नागरगोजे, अशोक रुपनर, गोविंद भोसले, नागनाथ मुसळे, अशोक टोंपे, देविदास कांबळे, मंगल भिसे, मोहन फड, दिगंबर भोसले इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.